Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
तासगाव तालुक्यातील निवडणुकीत माजी खासदार संजय काका पाटील गटाने ऐतिहासिक विजय नोंदवलाय. संजय काका यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने आमदार रोहित पाटील यांचा गड अक्षरशः भुईसपाट केलाय. सुमारे 35 वर्षानंतर तासगाव पंचायत समितीच्या निवडणुकीत सत्तांतर करण्यात संजय काकांना मोठे यश आलंय. तासगाव पंचायत समितीच्या 12 पैकी 8 जागा पटकावत संजय काका गटाने दणदणीत विजय मिळवलाय. या ऐतिहासिक विजयानंतर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी तालुक्यात जोरदार जल्लोष केलाय. माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर. आर. आबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तासगाव तालुक्यात झालेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालांनी राजकीय भूकंप घडवून आणला आहे. माजी खासदार संजय काका पाटील गटाने जोरदार मुसंडी मारत तासगाव पंचायत समितीत आर. आर. पाटील गटाची तब्बल 35 वर्षांची सत्ता उलटवून टाकली आहे. आमदार रोहित पाटील यांच्यासाठी हा निकाल सर्वात मोठा धक्का मानला जात असून प्रतिष्ठेच्या मनेराजुरी गटातही संजय काका गटाने वर्चस्व मिळवले आहे. तासगाव पंचायत समितीच्या निवडणुकीत संजय काका पाटील गटाने 8 जागांवर दणदणीत विजय मिळवत स्पष्ट बहुमत प्राप्त केले आहे. गेल्या 3.5 दशकांपासून पंचायत समितीच्या सत्तेवर असलेल्या आर. आर. पाटील गटाला पायउतार व्हावे लागले आहे. दुसरीकडे आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला अवघ्या 3 जागांवर समाधान मानावे लागले आहे. तर सावर्डे पंचायत समिती गणातून भाजपच्या राजेश्वरी इंद्रनील पाटील यांनी विजय खेचून आणला आहे. सर्वात मोठी चुरस मणेराजुरी जिल्हा परिषद गटात पाहायला मिळाली. स्वर्गीय आर. आर. पाटील यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या गटात संजय काका यांचे समर्थक शशिकांत जमदाडे यांनी 300हून अधिक मतांनी विजय मिळवत विरोधकांना धोबीपछाड दिली आहे. एकंदरीतच तासगाव तालुक्यात आमदार रोहित पाटील यांनी 6 पैकी 4 जिल्हा परिषद गटावर आपले निर्विवाद वर्चस्व राखण्यात यश मिळवले असले तरी पंचायत समितीत मात्र त्यांना मोठा पराभव स्वीकारावा लागल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. नगर परिषद निवडणुकीतील यशानंतर तासगाव पंचायत समितीवर देखील झेंडा फडकल्यामुळे तासगाव तालुक्यात काका दी बॉस यावर शिक्कामोर्तब झाल्याचे दिसून येत आहे.
शशिकांत भाऊंचा, माननीय संजय काकांचा, प्रभाकर बाबांचा, घड्याळ चिन्हाचा.
नमस्कार. आज तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडणुकांची मतमोजणी या ठिकाणी पार पडलेली आहे. खरं तर तासगाव तालुक्यावरती दिवंगत नेते माजी उपमुख्यमंत्री RR आबा यांची सत्ता कायम होती. तर आज या ठिकाणी अपेक्षित असा बदल घडलेला दिसत आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून मोठ्या ताकदीनं या ठिकाणी निवडणूक लढवली गेली. 12 पंचायत समिती गणामध्ये तब्बल 8 जागावरती मोठं यश मिळवत संजय काकांनी या ठिकाणी सत्ता स्थापन केल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच जिल्हा परिषद गटातून जे मणेराजुरी जो पूर्वीपासून RR आबांचा बालेकिल्ला मानला जातो आहे, आज त्या ठिकाणी माजी खासदार संजय काका पाटील यांचे खंदे समर्थक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार शशिकांत भाऊ जमदाडे यांनी 300हून अधिक मतांनी त्या ठिकाणी आपली बाजी मारले, मोठा विजय मिळवलेला आहे. खरं तर आज ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आज मोठा विजय मिळवलेला दिसतोय, नेमकं काय कशा पद्धतीने हा विजय मिळवण्यात आलेला आहे?
माझा विजय हा सर्वसामान्य जनतेच्या तळागाळातील माणसांच्या जीवावर हा माझा विजय आहे. माझ्याकडं धनदांडगे कोणी नव्हते, पण माझ्याकडे सामान्य जनता होती आणि सामान्य जनतेचं गावगाड्यातल्या मायमावल्यांनी, गावगाड्यातल्या माझ्या लहान गरीब शेतकऱ्यांनी मला मदत केली. माझ्या जीवाभावाचे माझ्या पार्टीतील सहकारी त्यांनीसुद्धा मला अतिशय मोलाचं असं सहकार्य करून रात्रीचा दिवस केला. आणि हे करत असताना मतदारसंघातील गरीब आणि सामान्य माणसांनी जो इलेक्शन हातात घेतली आणि त्यांनी माझा हा विजय त्यांचा विजय म्हणून मी त्यांना समर्पित करत आहे.
आता आज जे यश मिळवलं, विजयाच्या पहिल्या टप्प्यानंतर पहिलं पाऊल काय असणार आहे आपलं?
माझं पहिलं पाऊल हे असेल की सामान्य जनतेच्या एकूण जीवनमानात आमूलाग्र बदल करण्याच्या दृष्टीनं जे काही करणं शक्य आहे या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल किंवा एकंदरीत सरकारी ज्या योजना आहेत त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि सामान्य माणसाला तो विश्वास आहे, माझ्या सर्व सहकाऱ्यांनाही तो विश्वास आहे की हा काहीतरी करेल या अपेक्षेनं जनतेनं 11 गावातील माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, गावात प्रत्येक गावातील नागरिकांनी मोठ्या आशेनं मला या ठिकाणी पाठवले. त्यांच्या आशा पूर्ण करण्याचा आणि अपेक्षा त्यांच्या पूर्ण करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
खरं तर आज या ठिकाणी शशिकांत भाऊनी जनतेने ठेवलेला विश्वास सार्थ करून दाखवून देणार आहे आणि नागरिकांना, मतदारांना जे आवश्यक ज्या ज्या विकास कामांच्या जे अपेक्षा आहेत त्या सर्व पूर्ण करून देण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी कटिबद्ध असल्याचं सांगितलं गेलं.
Geo Marathi, ते धडक ते धडक.